अशक्य हि शक्य करतील स्वामी.
हाय हॅलो नमस्कार, मी धनश्री तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता गुरुवार आणि सुंदर अशी सकाळ झाली होती. तुळशीजवळ रांगोळी वगैरे काढून झाली होती आणि ही तुळशी जी आहे ना, ही वेल तुळशी आहे, तर किती सुंदर दिसते ना. त्यासमोर पण रांगोळी काढत असते मी, तर ते पण झालं आणि घरातली सर्व कामं आवरून झाली होती, तर बघू शकता. आणि बाहेर बघते तर काय पाऊस चालू झाला आणि मी काढलेली रांगोळीची दशा अशी झाली होती. रांगोळी तर पूर्ण भिजून गेली, पण हे झा जे हिरवेगार झाडं झाले होते ते पाहून खूप छान वाटत होतं. माझी आंघोळ वगैरे झाली, सर्व आवरून झालं. पाऊस तर चालूच होता आणि स्वयंपाकामध्ये बनवायचा होतं आज पालकाचे पराठे. तर इकडे पालक घेतला तोडायसाठी, म्हटलं पालक उकडायला टाकून देऊ, नंतर मग पूजा वगैरे होते. आणि जगात ना दोन प्रकारचे लोकं असतात, एक पॉझिटिव्ह विचार करणारी असतात तर काही निगेटिव्ह विचार करणारी असतात. माझ्या चॅनलवर पण तसेच काही लोकं असतील, तर जे माझ्याबद्दल निगेटिव्ह विचार करत असतील, माझ्या व्हिडिओबद्दल निगेटिव्ह विचार करत असतील, ज्यांना बघायला आवडत नसतील, त्यांनी खरंच माझ्या व्हिडिओवर काय माझ्या चॅनलवर पण येऊ नका. तर इकडे पालक वगैरे स्वच्छ धुवून घेतली आणि ते उकडायला ठेवून दिली. नंतर म्हटलं की चला देवाचे भांडे घासायचे होते मला आज, तर ते घासून घेऊ. पालक उकडायला ठेवले आणि झाकण ठेवून दिलं. तर म्हटलं माझी दोन्ही कामं होतात तिथं, म्हणून किचनच्या ओट्यावरच भा देव घेतले घासायला आणि तिथंच घासायला सुरुवात केली. इकडे पितांबरी वगैरे घेतली आणि मी लिंबूने घासत असते, तर लिंबू वगैरे कापणं चालू होते माझ्या इकडे. माझं कसं आहे ना, मी दर गुरुवारीच देव स्वच्छ करत असते, पण म्हटलं ठीक आहे आता कसं आहे करून घेऊया, म्हणजे कसं तेवढं छान वाटतं, आपल्याला पण प्रसन्न वाटतं घरामध्ये. देव घासायला लिंबू वापरला ना की मग जास्त काही वापरायची गरज पडत नाही आणि मी नेहमी हेच वापरत असते. आणि आपल्या प्रत्येकीच्या घरामध्ये आपण दिवे तर लावतोच, तर ते खूप चिकट झालेले असतात तेलानं, त्याच्यामुळे इकडे मी आपले कपडे धुण्याची निरमा पावडर आणि पितांबरी आणि लिंबाचा थोडा रस हे सर्व मिक्स करून गरम पाण्यामध्ये ते दिवे टाकले, जेणेकरून त्याचा चिकटपणा पूर्ण निघून जाईल. आणि तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेले आहे. फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे त्या पाण्याला. इकडे दिवे स्वच्छ होत होते तोपर्यंत तिकडच्या गॅसवर पालक पण शिजत होता. दिव्यांना छान उकळी काढून घेतली, कारण की स्वच्छ निघाले होते, तुम्ही बघू शकता. नंतर परत ते तर गरम होते, मग पटकन कसे घासायचे, मग ते सांडसने आणि चम्मचच्या सहाय्याने मी ताटामध्ये काढून घेतले. त्यावर थंड पाणी टाकलं, कारण खूप जास्त गरम होते आणि मला तवरूत घासायचे होते, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता, पारायण पण करायचं होतं. मग इकडे घासायला सुरुवात केली पटापटा. आणि उकडून घेतले की जास्त मेहनत पण लागत नाही, फक्त एक हात मारायचा आणि स्वच्छ असे देव आणि देवाची सर्व भांडे झालेले आहेत माझे.
नंतर ते झाल्यानंतर इकडे स्वच्छ कपड्याने पुसून घेतले, कारण नाहीतर ते तसेच जर ठेवले ना तर डाग पडून जातात आणि आपल्याला पटकन देव घासावे लागतात. इकडे माझ्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती, तर खरंच खूप सुंदर मूर्ती आहे ही, मला खूप जास्त आवडते. नंतर म्हटलं पालकाचे पराठे बनवून घेऊया, कारण एकदा पारायण करायला बसले की मला वेळ भेटत नाही. मग मग इकडे सर्व वाटण घेतलं, जिरं, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा, मिरच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या, त्याचं एक वाटण करून घेतलं. नंतर जो पालक उकडलेला होता तो पालक त्यामध्ये घातला, कारण की पालक जर आधीच घातला तर मग ते पातळ होऊन जातं आणि लसूण वगैरे काही बारीक होत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी ते आधी वाटण बारीक करून घेतलं. तर बघा आता किती छान बारीक झालेलं लसूण अद्रक सर्व बारीक झालं. नंतर नंतर कणिक घेतली आणि दोन जुडी पालकमध्ये चार पाच पाच सहा पराठे खूप आरामात होऊन जातात. आणि मला तेवढेच इथे बनवायचे होते त्यांच्यासाठी फक्त, कारण की माझा तर उपवासच होता गुरुवार, मला फराळाचं बनवायचं होतं. इकडे छान त्या कणिकमध्ये ते मिश्रण टाकून घेतलं. नंतर मस्त हा असा त्याचा उंडा बनवून घेतला. स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार करते आहे, तर हा गुरुवार माझा दहावा आहे, आता एक गुरुवार बाकी आहे. तर पुढचा पुढच्या गुरुवारी पण मी व्लॉग टाकणारच, तर तेव्हा तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी शेअर करणारच. इकडे छान उंडा बनवून घेतला होता. आणि तसं तर माझा उपवास असले की मी रात्री साबुदाणा भिजत टाकत असते, पण रात्री काय झालं ना मला आठवणच नाही राहिली, मी विसरून गेली. आणि मग सकाळी म्हटलं आता जाऊ द्या आता टाकूयात, कारण भिजत होता, माझं पारायण करायला मला वेळ लागत होता, तर तोपर्यंत होत होतं. नंतर साबुदाणा भिजू घातल्यानंतर इकडे पालकाचे पराठे करायला घेतले, कारण कसं आहे ना माझा उपवास असला की मग त्यांना जेवण दिलं की मग मला टेन्शन नाही राहत, बाकीचे कामं करायला मी मोकळी असते आणि पूजा वगैरे मांडायची असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे म्हटलं की आधी स्वयंपाक करून घेऊयात. नंतर इकडे पालक पराठे करायला घेतले. आणि मागे मी एका मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी तेल बनवत आहे केसांसाठी, तर मला खूप साऱ्या मैत्रिणींचे फोन आले आणि मेसेज पण आले की तू ते कसं बनवलं. तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन जेव्हा पण मी परत तेल बनवीन तेव्हा, कारण हे संपल्याशिवाय तर मी तर काही बनवणार नाही आहे. तर जेव्हा बनवीन तेव्हा तुमच्यासोबत ती रेसिपी नक्की शेअर करणार. कारण कसं आहे ना की मी जर एखादी गोष्ट सांगितली आणि त्याच्यामुळे जर कुणाचा फायदा होत असेल तर मला ती गोष्ट नक्कीच आवडेल करायला. आणि तुम्ही हा विचार केला असेल की मी यूट्यूब चॅनल का सुरू केलं आहे, तर मला स्व स्वतः पर्सनली ही गोष्ट आवडते, मला खूप हौस आहे या गोष्टीची, व्हिडिओ वगैरे शूट करायची ह्या गोष्टीची, त्याच्यामुळे मी ते केलं आहे. नंतर सर्व स्वयंपाक वगैरे झाला, त्यांना वाढून वगैरे दिलं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मग भांडे वगैरे सर्व गोष्टी आवरल्या आणि इकडे पूजा मांडायला घेतली लगेच, कारण की खरंच उशीर झाला होता मला थोडासा, कारण भांडे वगैरे घासायचे म्हटलं की थोडा उशीर होतोच. तर इकडे पूजा वगैरे मांडायला घेतली. साधी पूजा असते, जास्त काही नसते माझं, कारण की म देवाचं कसं आहे ना, श्रद्धा महत्त्वाची असते. तुम्ही काय करता काय ठेवता देवापुढे हे जास्त महत्त्वाचं नसते, त्याच्यामुळे मनात भाव हे खूप जास्त महत्त्वाचे असतात.
म्हणून माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असतात मी त्याच्यामध्ये सर्व गोष्टी करत असते. आणि तुम्ही म्हणाल यूट्यूबबद्दल काय सांगते की तुला आवड आहे, असं आहे तसं आहे, पैशांसाठी केलं चा चॅनल सुरू, असं सर्वांना वाटेल. पण तुम्हाला जे वाटते त्या त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. कारण की मला काय वाटतं, ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. आपली आवड आपणच जपणार, आपली आवड आपण नाही जपणार तर काय कोण जपणार. त्याच्यामुळे आपल्याला काय आवडते ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. आणि इकडे पुस्तकाची पूजा वगैरे करून घेतली, स्वामींचा फोटो वगैरे ठेवला, सर्व गोष्टी इथं व्यवस्थित मांडून घेतल्या. पूजा वगैरे मांडून झाली आणि दिवे वगैरे लावून झाले. खूप सुंदर वाटत होतं, खूप प्रसन्न वाटते. आपण कोणती पण पूजा केली तर खूप प्रसन्न वाटते घरामध्ये. हा सगळ्यांचाच अनुभव असेल, कारण की सगळ्याच लेडीज खूप मनापासून पूजा करत असतात. नंतर इकडे पारायण करायला सुरुवात केली, तर पारायणाचे एकवीस अध्याय कंप्लीट करून घेतले. नंतर आरती वगैरे केली आणि इकडे स फराळाचं माझा साबुदाणा भिजून झाला होता, मग छान अशी उसळ बनवली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये नक्की.